आज श्रावणी सोमवार निमित्त Ambernath च्या प्राचीन शिवमंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत. मात्र या भाविकांचं Ambernath पालिकेनं खड्डेमय रस्त्यांनी स्वागत केलंय. त्यामुळे भाविकांमध्ये नाराजी आहे. Ambernath च्या प्राचीन शिवमंदिरात प्रत्येक श्रावण सोमवारी तब्बल 1 लाख भाविक दर्शनासाठी येत असतात. यात Ambernath शहराबाहेरून येणाऱ्या भाविकांची संख्याही मोठी असते. पण हे भाविक ज्या रस्त्यानं प्राचीन शिवमंदिरात जातात त्या शिवमंदिर रोडची सध्या खड्ड्यांनी चाळण झाली आहे. त्यामुळे भाविकांच्या स्वागतासाठी Ambernath पालिकेनं खड्डेमय रस्त्यांची जय्यत तयारी केल्याची टीका होते. प्राचीन शिवमंदिर परिसराचा उज्जैन आणि काशीच्या धर्तीवर कॉरिडॉर तयार करून विकास करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी हाती घेतलाय. पण मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरच्या या खड्ड्यांनी खासदारांच्या ड्रीम प्रोजेक्टला पालिकेनं सुरुंग लावल्याची चर्चा होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.